तुमचं आरोग्य आमचं ध्येय. Rajendra Bhosale यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.
नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Bhosale. मित्रांनो, आज आपण एका अशा समस्येबद्दल बोलणार आहोत जी अनेकांना कधीतरी जाणवते आणि अनेक जण याकडे फारसं लक्ष देत नाही. ती समस्या म्हणजे हातापायांना मुंग्या येणे. तुम्हालाही कधीतरी असं जाणवलं असेल ना की झोपेतून उठल्यानंतर हात किंवा पाय बधीर झाले आहेत आणि त्यातून मुंग्या येत आहेत, किंवा एका स्थितीत बराच वेळ बसल्यानंतर पाय सुन्न होतात आणि त्यांना मुंग्या येतात. अनेकदा याला आपण सामान्य समजून दुर्लक्ष करतो, पण थांबा मित्रांनो, ही साधी वाटणारी समस्या कधीतरी एखाद्या गंभीर आजाराचं लक्षण असू शकते. याकडे दुर्लक्ष करणं आपल्यासाठी धोकादायक ठरू शकतं. आज मी तुम्हाला हातापायांना मुंग्या येणे म्हणजे नेमकं काय आणि ते कशामुळे येतं, यामागे कोणते गंभीर कारणं असू शकतात, यावर काय काय उपाय करावेत आणि डॉक्टरांचा सल्ला कधी घ्यावा याबद्दल सविस्तर माहिती देणार आहे. ही माहिती तुमच्यासाठी खरोखरच उपयुक्त ठरू शकते, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग विषयाला सुरुवात करूया. मित्रांनो, हातापायांना मुंग्या येणे याला वैद्यकीय भाषेमध्ये पॅरेस्थेसिया असे म्हणतात. ही एक प्रकारची संवेदना आहे जी त्वचेवर जाणवते आणि त्यात जळजळ होणे, सुन्नपणा येणे, टोचल्यासारखे वाटणे किंवा मुंग्या चालल्यासारखे वाटणे अशा भावना येतात. अनेकदा हे तात्पुरतं असतं आणि काही मिनिटातच निघून जातं, पण जर हे वारंवार होत असेल किंवा बऱ्याच काळ टिकून राहत असेल तर याकडे गांभीर्याने लक्ष देणे गरजेचं आहे. मित्रांनो, हातापायांना मुंग्या येण्याची अनेक कारणे असू शकतात. आपण ती सविस्तरपणे एक एक करून समजून घेऊया. जेव्हा तुम्ही एखादी स्थितीत बराच वेळ बसता किंवा झोपता तेव्हा हातापायांना होणारा रक्तपुरवठा तात्पुरता थांबतो किंवा कमी होतो. यामुळे त्या भागातील नसांना म्हणजेच नर्व्सना पुरेसे ऑक्सिजन मिळत नाही आणि मुंग्या येतात. ही स्थिती बदलल्यावर किंवा हालचाल केल्यावर रक्तपुरवठा पूर्ववत होतो आणि मुंग्या जातात. उदाहरणार्थ मांडी घालून बसणे, हातावरती डोके ठेवून झोपणे इत्यादी. मित्रांनो, दुसरं कारण आहे नसांवरती दाब. चुकीच्या स्थितीत बसल्याने किंवा झोपल्याने एखाद्या मज्जातंतूवरती दाब येऊ शकतो. त्यामुळे मज्जातंतूद्वारे होणारे संदेश मेंदूपर्यंत पोहोचत नाही आणि मुंग्या येतात. ही कारणं सामान्य आहेत आणि तात्पुरती असतात, पण जर मुंग्या येण्याची समस्या वारंवार होत असेल किंवा जास्त काळ टिकून राहत असेल तर यामागे काही गंभीर कारणं असू शकतात. तर मित्रांनो, आता आपण यामागचे गंभीर कारणं कुठकुठले आहेत ते एकदा समजून घेऊया. त्यातील पहिलं म्हणजेच व्हिटॅमिनची कमतरता. मित्रांनो, शरीरामध्ये काही व्हिटॅमिनची कमतरता, विशेषतः व्हिटॅमिन B12, vitamin B1 आणि व्हिटॅमिन B6 हे मज्जातंतूच्या आरोग्यावरती परिणाम करू शकते. व्हिटॅमिन B12 हे मज्जातंतूच्या आवरणासाठी म्हणजेच मेलिन शीथ खूप महत्त्वाचं आहे. याची कमतरता झाल्यास मज्जातंतूंना नुकसान पोहोचू शकते आणि त्यामुळे हातापायांना मुंग्या येतात, बधीरपणा येतो किंवा स्नायू कमकुवत होतात. शाकाहारी लोकांमध्ये व्हिटॅमिन B12ची कमतरता ही अधिक दिसून येते. यानंतर दुसरं कारण आहे मधुमेह.
मित्रांनो, अनियंत्रित मधुमेह हे हातापायांना मुंग्या येण्याचं एक प्रमुख कारण आहे. दीर्घकाळ रक्तातील साखरेची पातळी जास्त राहिल्यास मज्जातंतूंना, विशेषतः हातापायांना नुकसान पोहोचते. याला diabetic neuropathy असं म्हटलं जातं. यामध्ये पायांना जास्त मुंग्या येतात, बधीरपणा येतो आणि वेदनाही होतात. तिसरं कारण आहे थायरॉइडची समस्या. मित्रांनो, थायरॉइड ग्रंथी कमी काम करत असल्यास चयापचय क्रिया म्हणजेच मेटाबॉलिझम मंदावते. यामुळे मज्जातंतूंना सूज येऊ शकते आणि मुंग्या येऊ शकतात. पुढचं कारण आहे कार्पल टनेल सिंड्रोम. हा एक असा आजार आहे ज्यात मनगटातून जाणाऱ्या मीडियन नर्व वर दाब येतो. यामुळे हाताच्या अंगठा, तर्जनी मधले बोट आणि अनामिकेच्या काही भागात मुंग्या येतात, बधीरपणा येतो आणि वेदना होतात. कॉम्प्युटरवरती जास्त काम करणाऱ्यांमध्ये किंवा वारंवार हाताची हालचाल करणाऱ्यांमध्ये हा त्रास जास्त दिसून येतो. मित्रांनो, याशिवाय मुंग्या येण्याचं पुढचं कारण म्हणजे मानेचा किंवा कमरेचा मणका. मानेचा मणका किंवा कमरेचा मणक्यातील गादी सरकल्यास किंवा मणक्यात दाब आल्यास हातापायांच्या मज्जातंतूवरती दाब येऊ शकतो. यामुळे मज्जातंतूंवरती दाब येतो, त्या भागाला मुंग्या येतात, बधीरपणा येतो आणि वेदना होतात. यानंतरचं कारण आहे मल्टिपल स्क्लेरोसिस. मित्रांनो, हा एक गंभीर न्यूरोलॉजिकल आजार आहे ज्यात मेंदू आणि पाठीच्या कण्यातील मज्जातंतूंच्या आवरणाला नुकसान पोहोचते. यामुळे हातापायांना मुंग्या येणे, बधीरपणा, स्नायू कमकुवत होणे इतर अनेक लक्षणे दिसू शकतात. पुढचं कारण आहे स्ट्रोक. काही काही केसेसमध्ये मेंदूच्या विशिष्ट भागामध्ये रक्तपुरवठा कमी झाल्यास किंवा रक्तस्राव झाल्यास हातांना, पायांना मुंग्या येऊ शकतात किंवा ते बधीर होऊ शकतात. स्ट्रोकची इतर लक्षणेही दिसतात, जसं की चेहऱ्यावरती वाकडेपणा, बोलण्यात अडचण आणि एका बाजूला अशक्तपणा. पुढचं कारण आहे किडनीचे आजार. किडनी नीट काम करत नसल्यास शरीरामध्ये विषारी पदार्थ जमा होतात, ज्यामुळे मज्जातंतूंना नुकसान पोहोचू शकते आणि मुंग्या येऊ शकतात. अल्कोहोलचं जास्त सेवन. जास्त प्रमाणात अल्कोहोलचं सेवन केल्याने मज्जातंतूंना नुकसान पोहोचतं, ज्याला अल्कोहोलिक न्यूरोपॅथी असे म्हणतात. यामुळे हातापायांना मुंग्या येऊ शकतात. मित्रांनो, याशिवाय काही औषधांच्या दुष्परिणामामुळे सुद्धा मुंग्या येऊ शकतात. उदाहरणार्थ कॅन्सरवरील केमोथेरपी सारख्या काही औषधामुळे मज्जातंतूंना नुकसान होऊन मुंग्या येऊ शकतात. मित्रांनो, आता आपण हातापायांना मुंग्या येत असल्यास काय उपाययोजना कराव्यात याबद्दल सविस्तर बोलूया. पण मित्रांनो, हे उपाय तात्पुरत्या कारणांवर आणि गंभीर कारणांवर अवलंबून असतात. तात्पुरत्या कारणांवरती उपचार. मित्रांनो, हालचाल करा. एका स्थितीत बसून मुंग्या येत असतील तर शरीर स्ट्रेच करा, यामुळे रक्तप्रवाह पूर्ववत होतो आणि मुंग्या जातात. 2. मालिश. प्रभावित भागावर हलक्या हाताने मालिश केल्याने रक्तप्रवाह सुधारतो आणि मुंग्या कमी होतात. गरम पाण्याचा शेक देणे. गरम पाण्याने आंघोळ केल्याने किंवा गरम पाण्याची पिशवी प्रभावित भागावर ठेवल्याने स्नायूंना आराम मिळतो आणि रक्तप्रवाह सुधारतो. आता आपण गंभीर प्रकरणावर आणि वारंवार येणाऱ्या मुंग्यांवरती काय उपाययोजना आहेत ते थोडक्यात समजून घेऊया. मित्रांनो, यासाठी संतुलित आहार घ्या.
जर व्हिटॅमिन B12ची कमतरता असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्याने सप्लिमेंट घ्या. आहारात दूध, दही, पनीर, अंडी, चिकन, मासे यांचा समावेश करा. शाकाहारी लोकांसाठी व्हिटॅमिन B12 युक्त पदार्थ किंवा सप्लिमेंट महत्त्वाचे आहे. इतर व्हिटॅमिन्स जसे की vitamins B complex, vitamin D आणि व्हिटॅमिन E देखील मज्जातंतूच्या आरोग्यासाठी महत्त्वाचे आहेत. पालेभाज्या, फळं, नट्स आहारामध्ये समावेश करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मधुमेह नियंत्रण. जर तुम्हाला मधुमेह असेल तर रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवणे सर्वात महत्त्वाचे आहे. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार औषधे घ्या, आहार आणि व्यायामचं पालन करा. यामुळे diabetic neuropathy चा धोका कमी होतो. याशिवाय जर आपल्याला थायरॉइड असेल तर थायरॉइडच्या समस्येवरती योग्य उपचार घेतल्याने मुंग्या येण्याची समस्या कमी होऊ शकते. नियमित व्यायाम करा. नियमित व्यायाम केल्याने रक्तप्रवाह सुधारतो, स्नायू बळकट होतात आणि मज्जातंतूचे कार्य सुधारते. चालणे, योगासने, स्ट्रेचिंग व्यायाम खूप फायदेशीर ठरतात. योग्य बसण्याची आणि झोपण्याची पद्धत. यामध्ये काम करताना किंवा झोपताना आपली स्थिती योग्य असावी. पाठीचा कणा सरळ ठेवा, मान सरळ ठेवा, मणक्यावरती जास्त दाब येणार नाही याची काळजी घ्या. तणावामुळे शरीरातील अनेक समस्या वाढू शकतात. योग, ध्यान, प्राणायाम यामुळे तणाव कमी होतो आणि शरीरातील रक्तप्रवाह सुरळीत होतो. म्हणून तणावाचे व्यवस्थापन करा. मित्रांनो, आयुर्वेदिक संदर्भ जर द्यायचे ठरले आणि उपाय जर सांगायचा ठरला तर हातापायांना मुंग्या येणे हे वातदोषाच्या असंतुलनामुळे होते. वातदोष म्हणजे शरीरातील वायुतत्व जे हालचाल आणि मज्जातंतूंच्या कार्याशी संबंधित आहे. वात वाढल्याने मज्जातंतूमध्ये अडथळा निर्माण होतो आणि मुंग्या येतात. मित्रांनो, तेलाची मालिश म्हणजेच अभ्यंग. तीळ तेलासारख्या उष्ण आणि गुणधर्माच्या तेलाने प्रभावित भागावर मालिश केल्याने वात कमी होतो, रक्तप्रवाह सुधारतो आणि स्नायूंना आराम मिळतो. महानारायण तेल किंवा बाला तेल देखील वापरू शकता. मित्रांनो, पंचकर्म. आयुर्वेदातील पंचकर्म उपचार जसे की बस्ती वातदोषाला संतुलित करण्यास मदत करतात. हे उपचार तज्ज्ञ वैद्यांच्या देखरेखीखाली करावेत. औषधी वनस्पती. अश्वगंधा, ब्राह्मणी, शंखपुष्पी यासारख्या वातशामक औषधी वनस्पती मज्जातंतूंना पोषण देतात आणि त्यांचे कार्य सुधारतात, पण यांचा वापर डॉक्टरांच्या सल्ल्यानेच करावा. मित्रांनो, हातापायांना मुंग्या येणे ही एक साधी समस्या वाटत असली तरी काही वेळा ती गंभीर आजाराचं लक्षण असू शकते. यामुळे पुढीलपैकी कुठलेही लक्षणे दिसत असतील तर त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. जर मुंग्या वारंवार येत असेल किंवा खूप जास्त काळ टिकून राहत असतील, जर मुंग्यासोबत शरीराच्या एखाद्या भागाला पूर्णपणे बधिरपणा आला असेल, जर मुंग्यासोबत स्नायू कमकुवत होत असतील, चालताना किंवा वस्तू उचलताना त्रास होत असेल, जर मुंग्यासोबत तीव्र वेदना, जळजळ किंवा सूज येत असेल, जर मुंग्यासोबत शरीराचं संतुलन बिघडत असेल किंवा चक्कर येत असेल आणि जर तुम्हाला मधुमेह, थायरॉइड किंवा इतर गंभीर आजार असतील आणि मुंग्या येण्याची समस्या वाढली असेल, जर मुंग्या अचानक आल्या असतील आणि त्यासोबत चेहऱ्यावर वाकडेपणा, बोलण्यात अडचण यासारखी स्ट्रोकची लक्षणे दिसत असतील, तर अशा वेळी त्वरित वैद्यकीय मदत घ्या. आता हातापायांना मुंग्या येणे या समस्येकडे दुर्लक्ष करू नका. ती अनेकदा सामान्य असली तरी कधी कधी गंभीर आजाराचं लक्षण असू शकते. स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्या, शरीराच्या संकेताकडे लक्ष द्या आणि गरज वाटल्यास डॉक्टरांचा सल्ला घ्यायला अजिबात संकोच करू नका. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल. हातापायांना मुंग्या येणे म्हणजे काय आणि त्यावर काय उपचार करावे याबद्दलची माहिती तुम्हाला नक्कीच मिळाली असेल. मला आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सर्वांसोबत शेअर करा, जेणेकरून इतरांनाही याचा फायदा मिळेल. मी Rajendra Bhosale पुन्हा तुम्हाला भेटेन या चॅनलवरती एक नवीन छान व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, स्मित करत राहा, रोज काहीतरी नवीन शिकत राहा. मित्रांनो, इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.